C Marathi, चर्चाही होणारच.
कोल्हापूर शहरातील फुलेवाडीत मंगळवारी रात्री एक गंभीर दुर्घटना घडली. महापालिकेच्या अग्निशमन विभागाच्या नूतन इमारतीच्या बांधकामादरम्यान स्लॅब कोसळल्यानं एका मजुराचा दुर्दैवी मृत्यू झाला. 4 मजूर जखमी झाले. घटनास्थळी तात्काळ बचाव कार्य सुरू करण्यात आले. रेस्क्यू ऑपरेशन अद्याप सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार 30 सप्टेंबर रोजी रात्री 9:30च्या सुमारास फुलेवाडी येथील फायर स्टेशनच्या नव्या इमारतीचा स्लॅब टाकण्याचं काम सुरू होतं. याचवेळी अचानक स्लॅब कोसळून 6 मजूर ढिगाऱ्याखाली अडकले. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल, पोलीस आणि महापालिकेच्या आपत्कालीन पथकानं तातडीने घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केलं. 2 जेसीबीच्या साहाय्यानं मलबा हटवण्यात आला. 6 मजुरांना ढिगाऱ्याखालून बाहेर काढण्यात यश आलं असलं तर एका मजुराची प्रकृती गंभीर होती. उपचार दरम्यान त्याचा मृत्यू झाला. 4 जखमी मजुरांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आणखी कोणी ढिगाऱ्याखाली अडकलंय का याची शहानिशा सुरू आहे. घटनेनंतर जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता, जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रशासक के मंजुलक्ष्मी तसेच माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. क्राऊड मॅनेजमेंटसह ट्रॅफिक डायव्हर्जनची योग्य ती व्यवस्था करण्यात आली. सध्या रेस्क्यू ऑपरेशन युद्धपातळीवर सुरू असून प्रशासनाकडून घटनेच्या चौकशीचे आदेश देण्यात आले.
साधारणतः सायंकाळी 9:30च्या आसपास इथे आपले फुलेवाडी महापालिकेचं जे फायर स्टेशन आहे त्या ठिकाणी दुर्घटना झाल्याचे समजले. दुर्घटना झाल्याचे समजताच कमिशनर मॅडम, SP साहेब, आम्ही आणि आपले महापालिकेची डिझास्टरची जी टीम आहे, CFO आहेत, आपले डिझास्टर मॅनेजमेंटची टीम आहे, सर्वजण या ठिकाणी पोहोचले. या ठिकाणचे जे नागरिक होते त्यांनीही रेस्क्यू ऑपरेशनमध्ये मदत केली. एकूण जे काही 7 लोक या ठिकाणी होते, जे कॉन्ट्रॅक्टरने जी माहिती सांगितली ते 7 लोक सर्वांना रेस्क्यू करण्यात आलं. एक अर्ध्या तासामध्ये, अर्ध्या तासाच्या आतच सर्व लोकांना रेस्क्यू करण्यात आलं आणि त्यानंतर मागच्या 1 तासापासून अजून कुणी असू शकतं का अशी शंका होती. त्यासाठी हे सर्व मॅन्युअली सर्व मलदा आणि सर्व जे मटेरियल आहे ते काढण्यात आलं. आता या ठिकाणी कोणीही नाही, जेवढे होते ते सर्वजण रेस्क्यू झालेले आहेत आणि जे 7 लोक जे होते त्यामधील 3 लोक बाहेरच होते, 4 लोक जे आपण CPRमध्ये जे पाठवलेले होते त्यामधील 3 लोकांची परिस्थिती चांगली आहे आणि एक जण आहेत ते आता त्या ठिकाणी मयत म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. त्यांचं पोस्टमार्टम करून त्यानंतर काही आहे ते निदर्शनास येईल. अशी आता जी वस्तुस्थिती आहे आणि बाकी जे अपडेट आहे या घटनेबाबतची सर्व माहिती हे सर्व डिटेलमध्ये उद्या घेऊन उद्या सर्व कळवलं जाईल.